आज कोकणामध्ये कोकणचे गाडगे बाबा हे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे झालेले आहेत, परंतु तरुणाला लाजवतील अशा पद्धतीने ते समाजकार्य करीत आहेत, बुरसटलेले विचार पुसण्याचं काम करीत आहेत आणि आपल्या सर्वांमध्ये नवचैतन्य भरण्याचं काम करत आहेत. तसंच प्रकाश आंबेडकरांची जी काही काम करण्याची पद्धत आहे आणि कोकणामध्ये वंचितचं एक स्थान आपल्याला पक्कं करायचं आहे, कोकणामध्ये बाळासाहेबांचे हात आपल्याला मजबूत करायचे आहे, त्यासाठी मारुती काका जोशी हे निखराणी प्रयत्न करत आहेत, तळमळीने काम करत आहेत. तर काका, आज तुम्ही बेटकर मॅडमच्या प्रचार प्रसारासाठी आलेला आहात, काय सांगाल तुम्ही आज सर्व मतदारांना?
वंचित बहुजन विकास आघाडी महाराष्ट्र राज्याचे सर्वे सर्वा प्रकाशजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुऱ्या महाराष्ट्राभर घोडदौड दौरा चाललेला आहे आणि तो चालला असताना या साखरपा विभागामध्ये, कोंडगाव विभागामध्ये वीरश्री बेटकर यांना वंचितमधून उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीमध्ये या कोकणामध्ये हे साखरपा विभागामध्ये मला उमेदवार भेटायला आलेले आहेत वीरश्री बेटकर. मी त्यांना सांगू इच्छितो की या साखरपा विभागामध्ये मला तर पन्नास ते पंच्याहत्तर टक्के ओळखतात आणि ही जी वाडी आहे जोशीवाडी, या जोशीवाडीमध्ये काम करण्याची जी ताकद आहे ते माझे चिरंजीव राजेंद्र मारुती जोशी आणि त्या माझ्या सुनबाई धनश्री जोशी यांना ह्यासुद्धा या गावच्या सरपंच होत्या. मग सरपंच असल्यामुळं यांची ताकद या वाडीमध्ये गावामध्ये चांगली आहे आणि त्या या विषयाकडे लक्ष देतील. मी माझ्या धनश्री सुनेला, माझ्या चिरंजीवाला सांगू शकतो, तुम्ही पण या वीरश्री बेटकर यांच्या प्रचाराला जास्तीत जास्त दोनच दिवस आता जी आहे तेवढी मदत करायची आहे. आणि मी खात्री देतो या कुणबी, तेली, तांबोली सगळा जो बौद्ध समाज आहे, कुणबी आणि बहारा बलुतेदाराला मी विनंती करतो. मी सांगू इच्छितो की वीरश्री बेटकर या एक नंबरानं या दाभोळ्या गटामध्ये उभ्या राहिल्या जिल्हा परिषदेला, तर सर्वांची मतं जवळजवळ नव्वद टक्के मत या वीरश्री बेटकरला मिळेल अशी मला स्वतःला खात्री वाटते. आणि मी सुद्धा तन मन धरून माझ्या विचाराकडं या बाईला उमेदवारी दिल्यामुळं ती विजयी व्हावी अशी मी यांना शुभेच्छा देतो. जय संविधान, जय भारत, जय भीम.
काका, खरोखर तुम्ही बेटकर मॅडमला एक आशीर्वाद दिलेला आहे. तुम्हाला तुमचा समाजच नाही तर सर्व जाती धर्माचे लोक तुम्ही बहुजन विचाराचे आहात.
महाराष्ट्र हा पुरोगामी चळवळीचा आहे आणि तुमचे विचारही पुरोगामी विचार आहेत, त्यामुळं सर्व तुमच्याकडे आदराने बघतात. आज रत्नागिरीपासून तर सिंधुदुर्गापर्यंत काका जोशी कुणाला माहिती नाहीत असं होणार नाही. रस्त्याने चाललं तरी लोक येतात तुम्हाला काका काका बोलून, कोणी पाया पडतं, हात जोडतं, फोटो काढा. तर आज तुम्ही वीरश्री मॅडमला एक चांगला आशीर्वाद दिला आहे आणि तुमच्यासारखी व्यक्ती ज्यावेळेस अशा कर्तृत्ववान स्त्रीच्या मागे असेल, मॅडमचं एक नशीब चांगलं आहे की वडीलही त्यांचे चळवळीत होते आणि त्या स्वतः चळवळीतील एक अग्रेसर शिलेदार आहेत. तर खरोखर मॅडम निवडून येतील आणि तुम्ही जितकी मदत करता येईल तेवढी करा. तुम्ही आपलं मनोगत लोकनेता यूट्यूब चॅनलला मांडलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.